मुख्यमंत्री म्हणतायत की कबुतरांना कंट्रोल्ड फीडिंग करा तोपर्यंत जोपर्यंत हा सगळा मॅटर कोर्टामध्ये सॉल्व्ह होत नाही. तर कंट्रोल
ते एकनाथ शिंदेचे आमदार नाही आहेत कंट्रोल फिडिंग करायला. ते एकनाथ शिंदेचे आमदार नाही आहेत कंट्रोल फिडिंग करायला.
सर, कबूतरखान्याच्या देखील एकीकडे पाहायला गेलं तर कुत्रा वाघ या विधान परिषदेत kabootar khana आठवा विषय मांडतात, तर दुसरीकडे मंत्री मंगल प्रभात लोढा देखील
दुसरीकडे कबूतरखान्यांचा देखील विषय आहे.
आता हाच परत विषय येतो, म्हणजे कबूतरखान्याचा पण हाच विषय आहे की हा देखील कोर्टाचाच निर्णय आहे. आता पुन्हा एकदा सांगतो की स्थानिक पातळीवर लोकांची भावना तुम्हाला माहिती काय आहे, स्थानिक जे कोणी रहिवासी असतील, पण ती रहिवासींची भावना लक्षात घेऊन सरकार काय पुढे करणार आहे त्याच्यावर देखील लक्ष असणारच आहे. कारण सरकार परत मी जे वंतरासाठी सांगितलं किंवा हत्तींसाठी सांगितलं तिथे पण तेच सांगतोय की ते अपीलमध्ये जाणार आहे की चर्चा स्तरावर होणार आहे.
मुख्यमंत्री म्हणतात की
पण त्यांचं म्हणणं आहे की
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंगलप्रभात लोढा जे मंत्री आहेत ते स्वतः लेटर लिहितात बीएमसीला.
अचानकपणे बंद करणं हे योग्य नाहीये.
ह्याच्यावरील धक्कादायक गोष्ट अजूनही मी कारभारात पाहिली नाही. ते पालकमंत्री आहेत, ते आदेश देऊ शकतात, तरी ते लेटर लिहितात. तसंच त्यांनी जैन देरासर केलं होतं, जे जैन देरासर मी दोनदा वाचवलं होतं पालकमंत्री म्हणून, ते त्यांनी पाडू दिलं पालकमंत्री म्हणून आणि नंतर तिथे आंदोलनाला गेले.
पण त्यांचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी मानवी वस्ती नाहीये, म्हणजे रेसकोर्स असेल किंवा
नाही, पण यू टर्न घेतला.
ह्याच्यात विषय स्पष्ट आहे. एक जर कबूतर कारण तिथे ठेवायचं असेल आणि जर स्थानिकांची भावना ती असेल, आम्ही स्थानिकांच्या भावनेसोबत आहोत, ठेवायचं असेल तर तिथेच. ते जे काही आरे कॉलनी वगैरे सांगतात तिथे शक्य नाही. मग त्यापेक्षा लोढानी वरळी सीफेसवर एक चांगलं तिथे बंगला बांधत आहे, तिथे करावं, मस्त होईल.
नाही,
वरळी सीफेसला जिथे लोढांचा बंगला येतो ना, लोढा आता ते बिल्डर आणि मंत्री एकच आहेत का मला माहित नाही, पण त्यांच्याच नावाचे कोणतरी बिल्डर आहे, त्यांनी चांगला प्लॉट त्यांचा तिथे द्यावा वरळी सीफेसवर, चांगलं होईल.
पण स्थानिकांमध्ये पण काही जणांचं म्हणणं त्याला विरोध आहे. तर जैन समुदाय जो आहे,
आता हेच माझं म्हणणं आहे ना, बघा ह्याच्यात दोन्ही आहेत, मराठी असतील किंवा जैन असतील, गुजराती जैन असतील किंवा मराठी आपले बाकीचे असतील, दोघांकडून भावना तीव्र आहे. आता अनेक ठिकाणी आपण पाहत असतो की ह्या दोन्ही भावना तीव्र असतात, कारण आपापले त्याच्यात एक्सपिरियन्स असतात. कोणाला श्वासाचा त्रास होतो, कोणी घसरून पडलं असतं, ते काही दाणे टाकले असतात, खाणं टाकले असतात त्याच्यावरनं, तर त्यांची भावना एकत्र सगळ्यांना घेऊन बसून मराठा पुढे चर्चा होऊ शकते. पण पालकमंत्री ट्विटरवर पत्र लिहित आहेत, ह्याच्यापेक्षा हास्यास्पद गोष्ट मी पाहिली नाहीये. त्यापेक्षा त्यांनी प्लॉट द्यावा.
मुख्यमंत्री म्हणतायत की कबुतरांना कंट्रोल्ड फीडिंग करा तोपर्यंत जोपर्यंत हा सगळा मॅटर कोर्टामध्ये सॉल्व्ह होत नाही. तर कंट्रोल
ते एकनाथ शिंदेचे आमदार नाही आहेत कंट्रोल फिडिंग करायला.
उद्या उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा आहे, परंतु 2 आठवड्यामध्ये सलग दुसऱ्यांदा एकनाथ शिंदेचा देखील दिल्ली दौरा आहे. कसं पाहता या दौरा?
त्यांच्या दिल्ली दौऱ्यासोबत गावाला किती वेळा गेले हे देखील पहा. आपण 15 दिवसात चंद्र वेगळं वेगळं बदलत असतो.
इंडिया आघाडीची बैठक होणार आहे, तुम्ही सुद्धा जाणार आहे. काय नेमकी रणनीती असेल? कारण असं सांगितलं ते उपराष्ट्रपती पदाचे
बघा, इंडिया आघाडीची बैठक तर आहेच, त्याचसोबत आमच्या खासदारांची देखील बैठक आहे. अनेक मित्र पक्ष भेटतील, आम्ही देखील प्रयत्न करतो काही मंत्री भेटतात किंवा स्थानिक विषय मांडण्यासाठी, म्हणजे मी पण उद्धव साहेबांना राहुल गांधी यांचं निमंत्रण आलं होतं जेवणासाठी.